काय म्हणतात त्यांना कुणी आडवले का त्यांना कुणी आडवले त्यांनी आतापर्यंत का प्रयत्न केले नाहीत मला सोबत आज आज आतापर्यंत त्यांनी का प्रयत्न केले नाहीत हा माझा सवाल आहे त्या आत्ता तो विधानसभेच्या तोंडावर आत्तापर्यंत कुठं होता तुम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काळे झेंडे दाखवा सचिन चव्हाण काळे झेंडे असा काहीतरी त्यांनी काल उल्लेख केला तर हद्दवाड कृती समिती हद्दवाड कृती समितीमध्ये सर्व पक्षीय त्यामध्ये असतात आणि सर्व पक्षांनी तो निर्णय घेतलेला असतो तिथं कुणाचा एका तुम्ही सगळे आज या ठिकाणी सोशल मीडिया असेल पत्रकार असतील सगळेजण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कृती समितीमध्ये सगळ्या विचाराशी माणसं असतात त्यामुळं त्यावेळेला तो निर्णय होतो तो सर्व सर्वानुमते होतं तो एकटा कोण निर्णय घेत नाही आणि तो निर्णय होत असताना आणि जो निर्णय झाला आजपर्यंत हे बघा घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय की एखाद्या प्रश्नावर आपण बोललं पाहिजे त्याबरोबर पहिल्यांदा निवेदन असतील मोर्चे असतील त्याच्यानंतर आणखीन काही आंदोलनाचे पार्ट असतील तर त्याप्रमाणे तो घेण्याचा अधिकार आम्हाला आहे ना त्यात तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही कुठं काय करावं कुणी काय करावं तुम्ही तुमचं बघा तेच तुम्हाला तुम्हाला पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की विधानसभेच्या सभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून ही स्टंटबाजी पाहिजे आणि हा सगळा विषय सुरू आहे हद्दवाड सकारात्मक चर्चेसाठी तुम्हाला जर चर्चेला बोलवलं तर तुम्ही कृती समिती जो निर्णय घेईल त्याच्यासोबत मी असणार आहे त्यांच्या पाठी आता तुम्हाला मी त्याचं उत्तर देतो तुम्हाला त्याचं उत्तर देतो स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण साहेब महापौर होते त्याच्यानंतर सागर चव्हाण महापौर होते मी स्वतः स्टँडिंग चेअरमन होतो गेली पन्नास वर्ष महापालिकेमध्ये आम्ही काम करते जनतेच्या विश्वासावर आणि जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला आहे म्हणून जनतेचं प्रतिनिधित्व आम्ही त्या ठिकाणी करतो आणि हे करत असताना आजपर्यंत हद्दवाढ व्हावी यासाठी चव्हाण साहेबांच्यापासून माझ्यापासून जयश्री चव्हाण जे आता माजी नगरसेविका आहेत त्यांच्यापर्यंत आजपर्यंत आम्ही प्रत्येक आंदोलनात प्रत्येक याच्यामध्ये बुडं आहोत आज इथं समोर बसलेल्यापैकी इथं विकास कांबळे समोर आहेत त्यांचा एक व्हिडिओसुद्धा मी आपल्याला प्रल्हाद चव्हाण ज्या वेळेला महापौर झाले त्यावेळेला हा त्यांनी प्रश्न विचारला होता पप्पांना आणि त्यांनी उत्तर देताना माझ्याकडे व्हिडिओ आहे तुम्हाला तो पण दाखवू शकतो जे आम्ही हद्दवाडीच्या समर्थनात आत्ता नव्हे तर पहिल्यापासून चळवळीमध्ये आहोत आणि चळवळीत राहणार हद्दवाढ होईपर्यंत आम्ही चळवळीत राहणार ते आम्हाला कुणी सांगायची गरज नाही आहे वेळ आम्ही देणार ना त्याचा पुरावा शंभर टक्के देणार आमदार असताना दिले मी देणार ना तुम्हाला त्याचा वेळ येईल त्यावेळेला देणार ना येतो सांगणार सध्या काल हात अनुषंगानं शौमिका म्हाडिकजी यांनी एक प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये कोण रे सचिन जिल्हाधी सचिन चव्हाण असं त्यांनी एक माझा एकेरी नावामध्ये उल्लेख केला होता पण तरीसुद्धा राजेजी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारानं चालणारे आम्ही लोक आहोत शिवाजी पेटेचा वारसा सांगत असताना स्त्रियांना सन्मान देत आम्ही त्यांना कुठल्याही पद्धतीने एकेरीची भाषा वापरणं नाही कारण महिलांचा सन्मान करणारे आम्ही लोक आहोत पण त्यांनी जे काल मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी प्रेस घेत आहे त्यांनी कोल्हापूरचा वि विकास या विषयावर चर्चेला हात घातला तर त्यांना मला असं विचारायचं आहे की सन्माननीय माझे आमदार महाडिक साहेब यांची या हे अठरा वर्षे जवळजवळ या ठिकाणी विधानपरिषदेचे आमदार होते वीस ते बावीस वर्ष कोल्हापूर महापालिकेची सत्ता त्यांच्या हातामध्ये होती आणि हे सगळं असताना त्यांनी कोणत्या पद्धतीचा विकास या ठिकाणी केला किंवा त्याचबरोबर त्यांनी कोल्हापूर महापालिकेची हद्दवाढ व्हावी म्हणून कोणते प्रयत्न केले त्याचबरोबर तुमचे पती माझे आमदार अमल माडिक हे पाच वर्ष आमदार होते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे ते एकदम निकटवर्ती मानले जायचे त्या अनुषंगाने त्यांनी काय प्रयत्न केले किंवा ज्या बैठका झाल्या किंवा काही प्रयत्न झाले असतील तर त्यामध्ये अमलजी महाडिक यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना ही हातवाढ होऊ नये या संबंधित एक पत्र दिलं होतं ज्या वेळेला वेळ येईल त्या त्यावेळेला मी आपल्याला हो, तो तो पुरावाही सादर करीन त्याचबरोबर हद्दवाडीच्या अनुषंगानं त्यांनी काही मुद्दे उपस्थित करत असताना की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा आज त्यांचं सत्कार सरकार आज त्यांचं आहे किंवा आणखीन या दोन अडीच महाविकास आघाडीच्या अगोदरसुद्धा त्यांचं सरकार होतं त्यांनी कुठले प्रयत्न केले त्यांना कोणी अडवले का किंवा आत्तासुद्धा कोणी अडवले का त्या प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष आहेत त्यांनी महापालिकेमध्ये जाऊन कुठला प्रयत्न केला का महापालिकेच्या प्रशासनाला विचारलं हो उक... का आज तर नगरसेवक तिथं कोण नाही आहेत त्यामध्ये महापालिकेत तुमची सत्ता होती पण आत्ता नगरसेवक जाऊन तीन चार वर्ष झाले आत्ता कोण तुम्हाला तर त्या ठिकाणी जाऊन विचारू शकता तुम्ही काय प्रयत्न केले किंवा तुम्ही सी एमबरोबर डी ए किंवा डेप्युटी सी एम यांच्यासोबत कधी चर्चा करून या हद्दवाडीच्या अनुषंगानं काही प्रयत्न केलेत का असंही मला या प्रेसच्या माध्यमातून त्यांना विचारायचं होतं म्हणून ही प्रेस या ठिकाणी बोलवली होती या बरोबर दिलेलं आहे आणि सरपंच आहेत सदेश पाटील मला दोन दोन मिनटं तुम्ही याचा प्रश्न माझ्या लक्षात आलेला आहे तर विधानसभेच्या तोंडावर ही त्यांची स्तंटबाजी आहे आपल्याला टी आर पी मिळावा आपण लाईमलाईटमध्ये यावं म्हणून हा त्यांचा केविलवाना प्रयोग आहे आणि हे दरवेळेला ते करत असतात हे दरवेळेला ते करत असतात सतेज पाटलांनी बंटी पाटील साहेबांनी कोल्हापूरसाठी काय केलं काय नाही या याचा या यासाठी या, या, या मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता हो नाही जनता आम्हाला सर्टिफिकेट देते आणि उद्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने जनता सर्टिफिकेट देईल ना आम्हाला आज या ठिकाणी जर बघितलं तर थेट पाईपलाईनच्या माध्यमातून जे पाणी आणण्याचं काम आज लोकांना पाणी मिळते असं एखादं उल्लेखनीय काम त्यांनी सांगावं आणि तुम्ही चॅलेंजची भाषा करताय तुम्ही तुमचा अगोदर बघा आणि मग सांगा घ्यायला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं मला इथ लावून पाठवून दिले म्हणजे